अस्तित्वाच्या लढाईसाठी एकत्र आलो आहोत. ही अस्तित्वाची लढाई म्हणजे बंजारा समाजाला ST आरक्षण मिळाला पाहिजे. बंजारा समाजाला ST आरक्षण मिळाला पाहिजे. बंजारा समाजाचा इतिहास पाहिला तर हा समाज व्यापारी व मार्गदर्शक म्हणून ओळखला जातो. परंतु जेव्हा भारतामध्ये इंग्रजांचं राज्य आलं आणि इंग्रजांनी बंजारा समाजाचा व्यापार बंद पाडला व गुन्हेगारी समाज म्हणून वागणूक दिली, तेव्हापासून बंजारा समाजाची अधोगती झाली. बंजारा समाजाची अधोगती झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या अनुच्छेद 341, अनुच्छेद 341 व 342 द्वारे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींना संरक्षण दिले आणि याच अनुच्छेदानुसार आपण ST मध्ये समाविष्ट होऊ शकतो. आज काही बंजारा समाजांना आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये ST आरक्षण मिळालेलं आहे. ज्या आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालेलं आहे, बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालेलं आहे, त्याच प्रदेशाचा भाग म्हणजे मराठवाडा हा निजामाच्या राज्यात समाविष्ट होता. त्यावेळेस बंजारा समाज हा त्या प्रांतात ST Banjara म्हणून नोंद आहे आणि या नोंदीचे दस्तावेज म्हणजे हैदराबाद गॅजेटियर मित्रांनो. आणि याच हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावर महाराष्ट्र शासनाने मराठा बांधवांना OBCचे आरक्षण दिले. मग माझा प्रश्न आहे सरकारला की एका समाज घटकाला एक नाही व दुसऱ्याला एक नाही असं होता कामा नये. असं समाजाने ST आरक्षणाची मागणी केलेली आहे, परंतु या निगरगट्ट शासनाला सदनशील मार्गाने केलेल्या आंदोलनाचा कोणताही फरक पडत नसेल तर माझा बंजारा समाज देखील यांचे वेगवेगळ्या पद्धतीने नाक दाबायला तयार आहे. माझा बंजारा बांधवांना हा आवाहन आहे, आपण हा लढा ताकदीने एकत्रित येऊन लढला पाहिजे. हा फक्त आरक्षणाचं आंदोलन नाही तर आपला अस्तित्वाचा प्रश्न आहे. शेवटी एवढेच म्हणेन, जेव्हा वंचितांना न्याय मिळतो तेव्हा खरी लोकशाही बळकट होते. जेव्हा वंचितांना न्याय मिळतो तेव्हा खरी लोकशाही बळकट होते. जेव्हा बंजारा समाजाला ST आरक्षण मिळेल तेव्हा खरी समानता साकार होईल, तेव्हा खरी समानता साकार होईल.